गण्या भाऊ, हा कोणाचा बरं नवा नवा बुलडोझर?
माझा आणि कोणाचा?
खरंच की माझी मस्करी करतोस?
अरे हो बाबा, मी कालच घेतला.
बरं, किती रुपयाचा घेतलास?
अडीच रुपयाचा.
माझी मस्करी करतोस की काय? अडीच रुपयाला चॉकलेट तरी भेटतंय काय आणि तू बुलडोझरची किंमत सांगतोस?
अरे राहुल्या, मी तुझी मुद्दाम मस्कर केली रे.
मग आता खरं खरं सांग, किती रुपयाचा बुलडोझर घेतलास?
अरे मी हा वीस लाखाचा बुलडोजर घेतला आणि तोही कॅश.
खरंच? पण तुझ्याकडे एवढे पैसे आले कुठून?
मला तू का भिकारी समजलास काय रे? अरे मी असे छप्पन बुलडोजर घेईन, इतके पैसे आहेत माझ्याकडं.
असं म्हणतोस? मग यार मला पण दे ना बाकीचे, मी पण एखादा बुलडोझर घेईन तुझ्यासारखा.
राहुल्या, अरे माणसाकन कितीही पैसा असला तरी तो कोणाला फुकट नाही देत, त्यासाठी मेहनत करावी लागते माझ्यासारखी.
तू कसली मेहनत करतोस रे? दिवसभर झोपून राहतोस गाढवासारखा.
तुला पैसेच पाहिजेत ना?
हो हो.
मग एक काम कर ना, उद्यापासून माझ्या उसाच्या मळ्यात ये आणि उसाला पाणी भर, मग मी तुला देईन हो दोनशे रुपये हजरी.
नको बुवा, मी आहे तसा बरा आहे.
हेच तर तुझं चुकतंय, जेव्हा कोणी काम देतय तेव्हा उन्हाळक्या करीत असतोस मित्रांबरोबर, आणि मग तो भिकारी होशील तर काय? आता ह्या पेटूरामलाच बघ ना, त्याची किती ढेरीवर आले, साला गचागच खातोय आणि कामाचा तपास नाही, मग चरबी वाढेल तर काय?
गण्या भाऊ, मला बोलायचं नाही, मी माझ्या घरचं खातोय. मी का तुझ्या घरी जेवण करायला येतो काय रे? आला मोठा मला शिकवणार.
राहुल्या बुवा, आता तूच ठरव, तुला श्रीमंत व्हायचं की गरीब राहायचं, ते आता सगळं तुझ्या हातात आहे बरं.
ते सगळं सोड गण्या भाऊ, यार एवढा मोठा बुलडोझर घेतलास आणि आम्हाला पेढेही नाही the less रे.
अरे पेढे काय मागतोस, आज मी सगळ्यांना पार्टीच देतो संध्याकाळी, तीही गावठी बोकडाची.
वा गण्या भाऊ वा, मी तर जाम खुश झालो रे. आईला गावठी बोकडाची पार्टी खायला किती बरं मजा येईल. वा वा वा, अगदी तोंडाला पाणी सुटलं बुवा. तर मग ठरलं, संध्याकाळी किती वाजता येऊ?
अरे सात वाजता या, म्हणजे कसं पार्टीही होईल आणि आपल्या गप्पा गोष्टी सुद्धा होतील.
तर मग भेटू गण्या भाऊ सात वाजता. तोपर्यंत आम्ही एक छोटंसं काम आहे ते उरकून येतोय. चल पेट्रोम. हो राहुल, चल चल.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं ना की माझे किती मतलबी मित्र आहेत ते. गावठी बोकडाची पार्टी देतो असं मी म्हटलं काय आणि कसे ते उडायला लागले. चला जाऊ द्या बरं, तुम्ही पण या हो सात वाजता माझ्या घरी, मस्त चिकन खाऊ, दारू पिऊ आणि फुल पार्टी करू. तोपर्यंत व्हिडिओला सबस्क्राईब, शेअर, कमेंट आणि लाईक कर जा हो. तर मग भेटू सात वाजता चिकनच्या पार्टीत.